नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Bigg Boss Marathi season five आणखीन एक एविक्शन पार पडलं आहे. निखिल माझ्यासोबत आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि आत्ता बाहेरच्या दुनियेत येऊन कसं वाटतंय पुन्हा एकदा, कारण बरेच दिवस झाले, म्हणजे जवळपास तीन आठवडे राहिलात आतमध्ये, सो आत्ता कसं वाटतंय?
थोडंसं बाहेरच्या जगाला अ, अजून ॲडजस्ट व्हायला होतोय, आता ऑलमोस्ट होत आलो ॲडजस्ट, कारण अ, <clears throat> मध्ये एक दिवस गेला, त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय. आणि अ, अजूनही पूर्णपणे त्या झोनमधनं बाहेर नाही आलो आहे. सकाळी उठताना पटकन अरे गाणं वाजलं का असं असं होतं आहे अजूनही, पण अ, होईल हळूहळू, ते पण कंट्रोलमध्ये येईल.
पण निखिल, कुठल्या गोष्टीमुळे असं वाटलं, कुठली एक गोष्ट चुकली की ज्याच्यामुळे एविक्शन तुझं झालं असं तुला वाटतं? कुठली एक गोष्ट तुला असं वाटतं की कदाचित ती केली असती तर तू अजूनही घरामध्ये टिकला असतास?
अ, अ, त्या घरात हे खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्ही तुमचं मत मांडताय आणि अ, म- मतमांडणीमध्ये तरी मी अ, काही कमी पडलो असेल असं मला वाटत नाही. माझी कमी कुठे पडली असेल तर जर का एखाद्या चांगल्या कॉजसाठी आपल्या मित्रांपैकी कोणी जर का त्या चांगल्या कॉजसाठी उभं राहिलं असेल तर त्या व्यक्तीला दुजोरा दिला पाहिजे आणि त्या त्याच त्या व्यक्तीसाठी नाही तर त्या चांगल्या कॉजसाठी आपण अ, उभं राहिलं पाहिजे. एखादी अशी गोष्ट असू शकते ना की जी त्याला दिसली, त्याला सुचली, मला नाही सुचली, पण त्याला दिसल्यानंतर तरी हे ना, अरे हा हा बरोबर आहे. आणि त्याला जर का कोणी अ, अडवत असेल ते करण्यापासून तर आपणही त्याला मदत केली पाहिजे. ह्या गोष्टीत मी किंवा आमच्या टीममधले काही अजून लोकांनीही गोष्ट ही मान्य केली की ह्याच्यात आपण इम्प्रूव्ह केलं पाहिजे. आपण अ, वाद घालता येत नाही ह्या स्वभावामुळे आपण मागे पडतोय, जे नाही झालं पाहिजे. त्यामुळे अ, हीच गोष्ट आहे ती.
पण निखिल, कुठेतरी पहिले दोन आठवडे प्रेक्षकांना कळत नव्हतं की नेमकं तू ए टीममध्ये आहेस की बी टीममध्ये. जेव्हा अरबाजला सपोर्ट करायची वेळ आली तेव्हा तू म्हणालास की तू अरबाजला सपोर्ट करणार. त्याच्यानंतर दोन आठवड्यांनी मग तू बी टीममध्ये दिसलास. तर नेमकं तेही कुठे ड्युएल माइंड तुला वाटतं का की याला कारणीभूत ठरलं असावं किंवा प्रेक्षक गोंधळले असं तुला वाटतं का?
अ, सुरुवात जी होती ती तो एक शब्द होता आणि माझ्यासाठी दिलेल्या शब्दाचं महत्त्व हे खूप मोठं आहे. मग तो शब्द आपल्या मित्राला दिलेला असो किंवा आपल्या प्रतिस्पर्ध्याला, आपल्या अपोजिट असलेल्या व्यक्तीला दिलेला असो, शब्द हा शेवटी शब्द आहे. आणि एक वेळ मित्राला दिलेला शब्द पाळणं हा सोपं आहे, पण जो आपला मित्र नाही आहे त्याला दिलेला सुद्धा शब्द जर का तुम्ही पाळताय तर मला वाटतं की ती व्यक्ती जास्त विश्वासपात्र असते. कारण आपल्याला हजार कारणं असतात ते शब्द न पाळण्यासाठी, पण तरीही आपण केवळ नाही मी दिला आहे ना शब्द, त्या प्रकारचा तो ती गोष्ट होती. आणि ही गोष्ट मी आमच्या माझ्या टीममधल्या लोकांना आणि अरबाजला सुद्धा बोललो की म्हणलं ह्या शब्दाचं ओझं खूप आहे माझ्या मनात आणि त्याचा त्रास होतोय मला, त्यामुळे जे काही आहे ते आपण जी काही परतफेड आहे ती लवकरात लवकर करून संपवणं फार गरजेचं आहे. कारण तोपर्यंत मी नाही तर मी असा दोन ह्याच्यामध्ये राहतोय जे मला नाही राहायचं आहे. आणि तू हे असं असं होऊ देऊ नकोस की मला शेवटपर्यंत मध्येच राहायला लागेल. त्यामुळे मी ह्या बाबतीत क्लिअर होतो अरबाज बरोबर. आणि अरबाजने लगेच दुसऱ्याच आठवड्यात माझ्याकडे ते परतफेडीसाठी आमचं डिस्कशन झालं की आता ह्याच्यात तू मला कर मदत म्हणून. पण देव बघत असतो आणि तो पहिल्याच राऊंडमध्ये अरबाजच बाहेर पडल्यामुळे त्याला मदत करण्याची वेळ मला कधी आलीच नाही आणि ती परतफेड सगळी काय म्हणतात त्याला पाण्यातच गेली ती सगळी. <laughs> त्यामुळे गोष्टी चांगल्या घडल्या माझ्यासाठी. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल तर मी कम्फर्टेबली टीम बीच्या बाजूनी लढत आलेलो आहे. त्यामुळे त्याच्यानंतर कदाचित ऑडियन्सना क्लिअर झालं असेल की मी कुठल्या बाजूनी आहे ते.
पण बी टीमला नेहमीच असं म्हटलं जातं की पिकनिक करायला बसले, पिकनिक करायला बसले, पण तिथे एक चार जण आहेत जी सतत कॅमेराला कॉन्टेंट देत असतात आणि तुम्ही जिथे तुम्ही शांत बसता किंवा म्हणतात ना एकमेकांमध्ये चर्चा करता, मग त्या चर्चा कुठल्याही बाबतीतल्या असू देत, पण लोकांना ते बोरिंग वाटतं मग. पण तुम्हा नेमकं तुझं म्हणणं काय की लोकांना तो कॉन्टेंट सतत भांडणाचा, कॅमेऱ्यावर राहण्याचा तो दिला गेला पाहिजे की तुमचं तुमचं एक स्पेसिफिक मत आहे, जरी पिकनिक म्हटलं तरी तुमचा एक वेळ येतो एकमेकांसोबत घालवण्याचा, ते योग्य आहे की सतत कॅमेऱ्याला कॉन्टेंट देणं गरजेचं आहे या घरात?
मुळात कॅमेराला किंवा प्रेक्षकांना कॉन्टेंट देण्यासाठी जर का तुम्ही काही करत असाल तर तसं करू नका, कारण ते फेक वागणं होतं. कारण कारण मला कॉन्टेंट द्यायचा आहे, मला ऑडियन्सना हे क त्याच्यासाठी आपण आपण करतो ना, आपण आपण सिनेमात काम करतो, आपण टेलिव्हिजनमध्ये डी पी सी टी व्ही सिरियलमध्ये काम, तिथे आपण तेच करतो ना की आपण एक गोष्ट प्रिटेंड करत असतो, एक भूमिका आपण सादर करत असतो. बिग बॉसचा हा खेळ भूमिका सादर करण्याचा नाही आहे, इथे तुम्ही कसे आहात तसं राहण्याचा तो खेळ आहे. त्यामुळे मला वाटतं की तुमचा स्वभाव तुम्ही जितका दाखवू शकाल तितका दाखवा आणि त्याच्यातनं ऑडियन्स आपोआप त्यांना त्यांना पण तेच हवं ना की तुमचा स्वभाव आम्हाला जाणून घ्यायचा, तुम्ही कसे आहात हे आम्हाला बघायचं आहे. सो ते असावं. आणि त्या टीमकडनं वादविवाद, अपमान ह्या गोष्टी जास्त होतात आणि आमच्या बाजूला काय म्हणतात त्याला, गाणी गाणं, चार माझ्या आयुष्यात काय घडलं, मग मी कसा लहानाचा मोठा झालो, आमचे लाईफ एक्सपिरियन्सेस, ह्या गोष्टी जास्त होत्या.
पण डेफिनेटली जेव्हा आम्हाला हे बोललं गेलं की तुमची पिकनिक होती तर आम्ही त्याच्यावर विचार केला आणि घराबाहेरच्या गप्पा ह्या कमी केल्या पाहिजेत. ठीक आहे, त्या बंद नाही केल्या कराव्या, कारण ठीक आहे आपल्याला जर का ऊर्जा मिळत असेल त्यातनं, आपल्याला आपल्या मेंटल हेल्थला जर का ते चांगलं बनवत असेल, आपल्याला शांत वाटत असेल त्याच्यानंतर, तर ते केलं पाहिजे. पण त्याची एक लिमिट आहे, त्याची एक मर्यादा आहे. तुम्ही दिवसभर तेच करणार असाल तर ते चुकीचं आहे अगेन. पण ठीक आहे, थोड्याफार प्रमाणात तुम्ही ते करू शकता. असं हे करून आम्ही ठरवलं की हा आपल्यावरचा टॅग हा पुसला गेला पाहिजे. की मला वाटतं की तो आम्ही पिकनिकचा टॅग आता सक्सेसफुली पुसला आहे.
पण कुठेतरी पिकनिकचा टॅग पुसणं आता हळूहळू कदाचित ती सुरुवात होईल. अभिजित उठून जातो तेव्हा मग अंकिता म्हणाली की तो कदाचित इन्सिक्युअर आहे म्हणून उठून जातो, किंवा वर्षातही उठून जातं, तर तिचं म्हणणं की हे लोक पटकन उठून जातात आणि कळतं मग आपल्यातलं कोण नाही आहे. सो त्याच्यामुळे तेही संभ्रम आहे की पटकन उठून गेल्यावर असं वाटतंय की तो माणूस तुमच्या टीममधला नाही आहे. पण बी टीम नेहमीच खूप मोठी राहिली आहे. सो तुमच्याकडे खरं तर तगडी पॉवर होती तुमची माणसं जपायची, तुमच्याकडे माणसं गोळा करायची टास्कच्या वेळेला. टास्कच्या वेळेला तुम्ही खूप एकटे पडता असं तुम्हाला वाटत नाही का? ते चारच जण असून ते चार जण जोर लावतात आणि तुमची अख्खी टीम असून तुम्ही थोडे कमी पडता.
झालं असं की पहिला जो टास्क होता ढोलवाला तोफेचा, त्या टास्कमध्ये आमचा ग्रुप ॲज सच काही नव्हताच, बनलाच नव्हता. सगळेच विस्कळीत होते, सगळे चाचपडत होते, कोण साधारण अंदाज घेत होते कसं आहे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. ह्याच्यातच आमचा पहिला टास्क गेला. <laughs> आणि हे हेच मूळ कारण होतं की मी अरबाजची ते जे काही झालं ते ते ह्याच्यामुळेच, की कारण मला माहिती होतं की ॲटलिस्ट हा चाचपडत तरी नाही आहे, ह्याला माहिती आहे तरी की हा काय करतोय. मला हा माहीत नाही हा व्यक्ती म्हणून कसा आहे, पण ॲटलिस्ट मला एवढं तरी कळत आहे की ह्याला गेम प्लॅन आहे, ह्याच्याकडे एक डोकं आहे, हा डोक्याने तरी खेळतोय, तर मग आपण ह्याच्याबरोबर काहीतरी संगनमत करून बघू शकतो, हा हेतू होता. पण जेव्हा आम्हाला हे कळलं की काय आहे, जेव्हा आम्हाला सापडला गेम, तेव्हा ट्रेनच्या टास्कमध्ये तुम्ही बघितलं असेल की टीम एला आम्ही हरवलं आणि आमचा कॅप्टनही झाला. आणि त्याच्यानंतर थोडंसं कदाचित असं झालेलं असू शकतं की आम्ही थोडे हवेत गेलो म्हणा किंवा थोडे ओव्हर कॉन्फिडंट झालो असू कदाचित, किंवा माहिती नाही काय झालं, पण त्याच्या पुढच्या आठवड्यात परत त्यांच्याकडचा कॅप्टन झाला. त्यामुळे आत्तापर्यंत मी असं म्हणेन की एकदा त्यांचा कॅप्टन झाला आहे, एकदा आमच्याकडचा कॅप्टन झाला आहे, त्यामुळे तसा स्कोर लेव्हल आहे. <laughs> तुम्ही जर का ऑलराऊंड पिक्चर बघाल तर एकदा का झाला ना आमचा, एकदा हरवलं आम्ही, तर एकदा त्यांनी आम्हाला हरवलं, एकदा आम्ही त्यांना हरवलं. त्यामुळे आता पुढे बघणं इम्पॉर्टंट आहे.
आता पुढे बघणं इम्पॉर्टंट आहे. पण या घरात तुला कोण जास्त फेक वागतंय असं तुला वाटतं, की जी पर्सनॅलिटी खरं तर वेगळी आहे पण ती फेक वागते कंटिन्यू त्या घरात असल्यामुळे, असं तुला कोण वाटतं?
फेक फेक नाही म्हणणार मी, मी मी I am hoping, मी असं माझी अशी इच्छा आहे, अपेक्षा आहे की निकी रिअल लाईफमध्ये एवढं तिची भाषा खरंच हार्श नसावी अशी मी अपेक्षा करतोय <laughs> की ती खरंच ती ती खरंच चांगली असावी खऱ्या आयुष्यात. कारण मला काय आता म्हणजे परत स्वभाव दोष म्हणा हा माझा, पण मला I I like to see good in people, I want to see good in people. मला लोकांचं चांगलं बघायचं आहे, त्यांच्यातले चांगले गुण मला बघायचे आहेत. त्यामुळे तसं असेल ते. आणि त्याच्यासाठी कदाचित लोकांना त्याच्यामुळे कदाचित मी नाही आवडणार की त्यां जर का त्यांना निकीसाठी खूप द्वेष असेल त्यांच्या मनात तर त्यांना कदाचित माझं म्हणणं नाही पटणार. द्वेष किंवा तिचं म्हणणं मला पटत नाही का, तर मलाही नाहीच पटत तिचं वागणं. तिची भाषा चुकते, ती मलाही वाटतं की तिची भाषा चुकते, पण तिची भाषा सुधारावी किंवा तिची भाषा खरंच अशी नसेल किंवा ती इथे मुद्दाम तसं करत असावी असं मला वाटतं.
म्हणजे एकंदरीत अ, तिचा आणि जान्हवीचं जेव्हा विषय येतो तेव्हा खरं तर बाहेर जेवढं आत्ता सोशल मीडियावर बघतो खूप हेटरेट आहे. ती, जान्हवी, अरबाज, इवन वैभव या लोकांविषयी खूप हेटरेट आहे. तुमच्याविषयी बऱ्यापैकी सॉफ्ट कॉर्नर आहे. तुला आत्ता बाहेर आल्यानंतरच्या काही गोष्टी कळल्या आहेत का, किंवा तू काही वाचल्या आहेस का कोणाबद्दलच्या?
येस, हेट्रेड जो काही आहे तो मी बघितला, वाचायला मिळाला मला. काही बाब गोष्टी आमच्या बाबतीतही आहेत आणि की बाबा तुमचं थोडा अजून जोर लावा, हे करा, पण त्यात तसा कुठे द्वेष मला फार दिसला नाही. मला त्याच्यात उलट मोटिवेशन दिसलं की करा करा, म्हणजे आम्ही आहोत, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, फक्त तुम्ही लढा, तुम्ही अजून ॲग्रेशनली तुम्ही त्यांना फेस करा, हे मला जास्त दिसलं. आणि खरंच ऑडियन्सनी जे काही प्रेम दाखवलं आहे ना ते खरंच खूप मोठं आहे, खूप मोलाचं आहे माझ्यासाठी. आणि thank you so much प्रेक्षकांना की तुम्ही मला सपोर्ट करताय, तुम्ही टीम बीला सपोर्ट करताय, तुम्ही बिग बॉसला सपोर्ट करताय, तुम्ही कलर्स मराठीला सपोर्ट करताय. ते पिक्चर मोठं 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 होत जात आहे आणि त्या सगळ्यासाठीच आभार.
पण अ, निखिल, अ, तू निघताना, घरातनं बाहेर निघताना आर्या थोडी इमोशनल झाली होती. सो आर्यासोबत तुझं खूप खास बॉन्डिंग झालं होतं का? कारण तू आणि योगिता बाहेर पडल्यावरती एकदम जास्त खचली. तुम्ही दोघं तिच्या जास्त जवळचे होता आणि ती मुळात कशी आहे ते पण मला ऐकायला आवडेल.
चांगली चांगली छान मुलगी आहे ती. तिच्या व्यक्ती म्हणून ती खरंच चांगली आहे. आणि गंमत कशी होते, माझा समजून घेण्याचा आणि समजवण्याचा स्वभाव असल्यामुळे अनेक गोष्टी अशा होत्या की ज्या आर्याचं मत होतं ते आमच्या मित्रांना मी समजावलं आणि आमच्या मित्रांचं जे मत होतं ते मी आर्याला समजावल्यामुळे जे काही मतभेद होते आर्याचे अंकितासोबत म्हणा किंवा आर्याचे पॅडीदादांबरोबर म्हणा, ते मतभेद कमी झाले, ते निवळले. कारण ते अपमान नव्हता, तो मतभेद होता.
तो फरक होता त्याच्यात. त्याच्यामुळे ते बोलून, समजावून किंवा शांतपणे आपण एखाद्याशी आपलेपणाने बोललो ना, तर ती व्यक्ती समजून घेते आपल्याला. आणि ते आर्यनीच काय, तर आमच्या टीममधल्या अनेकांनी ते समजून घेतलं, आर्याला समजून घेतलं, आर्यानी त्यांना समजून घेतलं. त्यामुळे त्या जे काही मतभेद झाले, थोडेफार जे काही क्लॅशेस झाले, ते तेवढ्यापुरतेच राहिले आणि at the end it was like चल छोडो जाने दो, गेमकडे फोकस करू, असं ते झालं.
बरं, जाता जाता एक प्रश्न आवर्जून विचारेन की अ, वर्षाताई आणि निक्की यांचे अनेकदा खटके उडतात, बऱ्याच बाचाबाची होते, पण तुला जर सांगायचं झालं की वर्षाताईंबद्दल आणि निक्कीबद्दल एक वन वर्ड सांगायचं आहे की दोघी तेवढ्याच तोडीस तोडीत आम्हाला माहितीच आहे, पण तुम्ही घरात असताना तुमच्यासमोर काहीतरी वेगळं चित्र असू शकतं कदाचित, जे प्रेक्षकांसमोर नसेल.
थोडी थोडंच आहेत त्या, <laughs> दोघी एकमेकींना पुरून उरतात.
<laughs>
<laughs>
पण कोण कोणाच्या नादी जास्त लागते किंवा कोणाकडनं जास्त सुरुवात होते असं तुम्हाला घरातल्यांना वाटायचं?
ॲक्शनला रिॲक्शन असते आणि जर का निकीची जर का भाषा चुकली असेल तर वर्षाताईंनी त्याच्या अगेन्स्ट स्टँड घेणं ह्यात काही गैर नाही. पण त्याचबरोबर खाजवून खरूज पण नाही काढली पाहिजे. <laughs> त्यामुळे गोष्टी जशा तुम्ही उचलून धरता तशाच त्या वेळ आल्यावर खाली पण ठेवल्या पाहिजेत. आणि येस, म्हणजे वर्षाताईंनी या गोष्टीकडे लक्ष दिलं डेफिनेटली. काही काही स्पेसिफिक गोष्टी होत्या ज्याचा खूप मोठा बाऊ करू शकल्या असत्या वर्षाताई, पण त्यांनी तसं नाही केलं. त्यासाठी वर्षाताईंना खरंच ॲप्रिशिएट केलं पाहिजे. त्यामुळे कारण हे त्यांना ह्या ही टिप म्हणा किंवा हे त्यांना गोष्टी भाऊच्या धक्क्यावर ते सरांनी सांगितल्या तेव्हा त्या म्हणाल्या की मी ह्या गोष्टीकडे लक्ष देईन आणि त्यांनी खरंच तसं केलं. This is a good thing.
आता बाहेर पडल्यानंतर ते फ्युचर प्लॅनिंग्स काय असतील तुझे हे प्रेक्षकांना ऐकायला आवडेल. मालिका झाली, आता bigg boss झाला, तर जाता जाता शेवटचं आता पुढचे प्लॅनिंग्स काय आहेत, काय सांगशील तुझ्या लाडक्या प्रेक्षकांना?
माझ्या प्रेक्षकांना मी हे आवर्जून सांगू इच्छितो की मी एक अभिनेता आहे, कलाकार आहे आणि माझ्या वेगवेगळ्या भूमिकांमधून, आता nikhil damle ही भूमिका तर तुमच्यासमोर आली, पण ह्या व्यतिरिक्त माझ्या ऑनस्क्रीन ज्या आणखीन पुढच्या आयुष्यात ज्या काही भूमिका असतील त्या भूमिकांद्वारे मी तुम्हाला तुमचं मनोरंजन हे नक्कीच करणार आहे आणि त्याच्यात कुठेच कमी नाही पडणार आहे.
Thank you so much Nikhil आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.